रत्नागिरीतील केशव परशुराम अभ्यंकर मूकबधीर विद्यालय हे एक असं ठिकाण जिथे ज्ञान आणि संवेदनांचा दिवा प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात तेवत ठेवला जातो. आज दीप अमावस्येच्या दिवशी हे विद्यालय पुन्हा एकदा उजळून निघालं, कारण युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळात नुकतीच नोंद झालेल्या दापोलीतील सुवर्णदुर्ग किल्ल्याचं एक सुंदर चित्र या शाळेमध्ये रेखाटण्यात आलं होतं आणि त्याभोवती विद्यार्थ्यांनी हजारो दिव्यांनी, पणत्यांनी, समयांनी आणि मेणबत्त्यांनी एक अनोखं तेज प्रज्वलित केलं होतं. हे केवळ दिव्यांचं पूजन नव्हतं, तर दिव्यांच्या प्रकाशाचं महत्त्व, त्यांच्या ऊर्जेचं आणि सकारात्मकतेचं महत्त्व आपल्या विद्यार्थ्यांना समजावून सांगण्याचा हा एक हृदयस्पर्शी प्रयत्न होता. दरवर्षीप्रमाणे यंदाही गुरुवारी सकाळी कला शिक्षक श्री वाडिये यांनी आपल्या कौशल्यानं सुवर्णदुर्ग किल्ल्याचं अप्रतिम चित्र साकारलं आणि मग चिमुकल्या हातांनी पालकांच्या आणि शिक्षकांच्या साथीने ते दिवे त्याभोवती लावले गेले. प्रत्येक दिवा एक नवी आशा, एक नवी ज्योत घेऊन उजळून निघाला होता. यावेळेला बोलताना मुख्याध्यापक गजानन रजपूत म्हणाले,
आजचा दिवस हा दीप अमावस्या म्हणून आपण सगळेजण साजरा करतो साजरा करतो. सर्वांच्या जीवनातील अंधकार दूर होऊन सगळ्यांचे जीवन हे प्रकाशमय हो, उज्ज्वल हो, हीच स आपला सर्वांना आजच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि.
या दिव्यांच्या सोबतीनं विद्यार्थ्यांना सुवर्णदुर्ग किल्ल्याचा गौरवशाली इतिहासही सांगितला गेला. हा केवळ एक किल्ला नाही, तर आपल्या समृद्ध वारशाचं प्रतीक आहे. याच प्रतीकाच्या प्रकाशातून केशव परशुराम अभ्यंकर मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी या किल्ल्याची महती जाणून घेतली. जसे हे दिवे अंधार दूर करून प्रकाश पसरवतात, तसंच या प्रत्येक विद्यार्थ्याचं, प्रत्येक पालकाचं आणि शिक्षकांचं आयुष्य प्रकाशमय हो. ज्ञानाच्या, प्रेमाच्या आणि आनंदाच्या प्रकाशानं प्रत्येकाचं जीवन उजळून निघो, याच या दिव्याला प्रार्थना. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.